Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना महेश महाजन यांच्याकडून दप्तर वाटप. दानशूर महेश महाजन यांची परिसरात चर्चा. मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील जिल्हा परिषद शाळा नायगाव येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांना नायगाव येथील महेश नारायण महाजन यांच्याकडून विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आले. यावेळी दप्तरांचे वाटप होणार आहे हे ऐकून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकांनी देखील महेश महाजन यांचे कौतुक केले. तसेच विद्यार्थ्यांच्या पालकाकडून देखील महेश महाजन यांचे कौतुक करण्यात आले. दरवर्षी महेश महाजन हे शाळेला मोकळ्या हातांनी काही ना काही दान देत असतात. मात्र महाजन यांनी यावर्षी 117 मुलांना दप्तर वाटप करून गावातील सर्वांचीच मने जिंकली आहेत. दप्तर वाटप यावेळी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच पालकवर्ग व शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, नायगाव, जळगाव.
शाळेला यावर्षी विद्यार्थ्यांना एक नवीन गिफ्ट मिळणार आहे आणि अतिशय कामाची वस्तू आहे. आपल्या सर्व चिमुकल्या विद्यार्थ्यांना दप्तर एका दात्यांकडून आपल्या शाळेला मिळत आहेत आणि ते दाते आहेत श्री महेश भाऊ महाजन आणि त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. सर्व 117 विद्यार्थ्यांना त्यांनी वर्गवार प्रति विद्यार्थी एक दप्तर इथे गिफ्ट दिलेलं आहे. शाळा प्रशासनाच्या वतीनं त्यांचं खूप खूप धन्यवाद. मी एक